हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Robbery. Robberyचा मराठीत अर्थ दरोडा. हिंसाचाराने किंवा धमकी देऊन एखाद्या माणसाकडे किंवा एखाद्या ठिकाणी चोरी करण्याचा गुन्हा होत आहे. Robberyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The bank robbery was recorded on C C T V. दुसरा वाक्य आहे, He has been accused of robbery. तिसरा वाक्य आहे, The robbery was carried out by an armed gang. चौथा वाक्य आहे, A man has been arrested in connection with the robbery.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.